जालना महानगरपालिका निवडणूक आरक्षणात दुरुस्ती करा, राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये दुरुस्ती करण्याचे निर्देश. आज दिनांक पंधरा रोजी शनिवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी घोषित करण्यात आलेल्या आरक्षण सोडतीत गंभीर त्रुटी आढळल्यानं राज्य निवडणूक आयोगानं थेट हस्तक्षेप करत दुरुस्तीचे आदेश दिले आहेत. आयुक्तांकडून पाठवलेल्या अहवालाची तपासणी केल्यानंतर प्रभाग क्रमांक क आणि प्रभाग क्रमांक सात मधील आरक्षण चुकीनं लागू झाले असल्याचं आढळून आलंय. शासनाच्या वीस मे दोन हजार पंचवीसच्या नियमानुसार अनुसूचित जाती जमातीच्या जागा महिलांसाठी आरक्षित नसल्यास मागास प्रवर्ग प्रवर्गातील जागा थेट मागासवर्गीय महिला, नामधारा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी राखीव करणं बंधनकारक आहे. मात्र जालना मनपाच्या सोडतीत हा नियम न पाळला गेल्याचं आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आयोगानं प्रभाग क्रमांक सात अ ची नामा नागा नामधारक मागास प्रवर्ग महिला चिठ्ठी रद्द करून ती जागा थेट प्रभाग क्रमांक क एक ला देण्याचा आदेश दिला. त्यामुळे आता प्रभाग क्रमांक एक क नामाप्र जागा बदलून नामाप्र महिला, प्रभाग क्रमांक सात ई सर्वसाधारण जागा बदलून सर्वसाधारण महिला. आयोगाचे सचिव सुरेश कांकानी यांनी दिलेल्या आदेशानुसार सुधारित आरक्षणाचा प्रारूप तातडीनं प्रसिद्ध व सूचना मागून आयोगानं दिलेल्या कार्यक्रमानुसार पुढील प्रक्रिया पूर्ण करावी. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशामुळे जालना मनपाच्या आरक्षण प्रक्रियेत महत्त्वाचा फेरबदल झाला असून प्रशासनाला आता नव्या आरक्षणाच्या आधारे पुढील निवडणुकीची तयारी करावी लागणार आहे.